नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातीसोबत आणखी एक नवीन अपडेटेड माहितीचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. लातूर जिल्हा परिषदेची जी आहे तर ती पोलीस पाटील या पदासाठीची 863 पदे जे रिक्त आहे तर त्याच्या संदर्भातली भरती प्रक्रियेची संदर्भातली अपडेटेड माहिती जी आहे ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. 554 रिक्त पदे जे आहेत तर त्याच्या भरतीसाठीची ही आलेली महत्त्वाची अपडेट आहे. लातूर जिल्हा जे आहे तर तिथल्या पोलीस पाटील पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती असणार आहे. नियमावली जी आहे तर ती 1/7/2025 ते 10/7/2025 असन. गावनिहाय आरक्षण निश्चित करणे 11/7/2025 ते 20/7/2025. जाहिरात प्रसिद्ध होणार आहे 21/7/2025 आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती 31/7/2025 असणार आहे. अर्ज मागवण्यासंदर्भातली जी आहे तर ती डेट देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्जाची छाननी करण्यासाठीचा दिनांक देण्यात आलेला आहे. लेखी परीक्षा कधी होणार आहे त्याची दिनांक देण्यात आलेला आहे. पात्र उमेदवारांचे तोंडी मुलाखती जे आहेत अंतिम प्रसिद्ध करण्यासंदर्भातले दिनांक देण्यात आलेले आहे. पात्र उमेदवाराचे नियुक्तीपत्र देण्याबाबतचे अपडेट देण्यात आलेले आहे. तर ही आहे लातूर पोलीस पाटील पदांसाठीची जी भरती जाहिरात येणार आहे 554 पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातली आलेली अपडेटेड माहिती. तर ही होती ह्या लातूर जिल्ह्यासंदर्भातली माहिती. अशाच प्रकारे विविध जिल्ह्याचे जे आहेत ग्राम पंचायतीचे जे असते तर पोलीस पाटील पदे असो किंवा मग कोतवाल पदे असो, तसेच सरळ सेवेचे ज्या भरती प्रक्रियेच्या जाहिराती आहेत ते याला सुरू झालेलं आहे. सरकारने याला मान्यता दिलेली आहे, म्हणजे ग्रीन सिग्नल दिलेला आहे. तर सरळ सेवा भरतीसोबतच ह्याही भरत्या होत आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. ही जी जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती तुम्हाला जाहिरात आल्याच्यानंतर नक्कीच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु ही होती लातूर जिल्ह्याचे पोलीस पाटील पदासाठी जी 554 पदाची जी जाहिरात येणार आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.